नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजार भाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 14/12/2024 वार-शनिवार. आपण आलेलो आहोत जामठी येथे बाजारात. हा बाजार बोदवड तालुका जिल्हा जळगाव येथे सकाळी 7 ते 2 वाजेपर्यंत भरतो. या बाजारात खिलार, MP मधील खरगोनी बैल, गावरान बैल व लांबकणी बैल या बैलांचा बाजार भरतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खूपच छान होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. किती काका?
हा चार दात आहे.
कुठची आहे जोडी?
लोणवाडी.
लोणवाडी. मारत बिरत काही नाही.
आता ते जनावर मारतो मी तो का बुवा?
हो काय? कामाची कशी गॅरंटी वगैरे?
हा कामाचे काय वगैरे तुतून या तुम्ही, आम्ही येत नाही, तुम्ही स्वतः तुम्ही या.
कामाची गॅरंटी. किंमत काय म्हणलं याची?
त्याचे जागेचे 85 आहेत.
हो काय? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
वा वा.
मोबाईल नंबर काय तुमचा?
माझा नंबर 93 07 48 17 25.
हां हां. नाव सांगा.
शेख नक्की.
काय सर? पाहिले पाहिले पाहिले. 55. चौथी होतं? चौथी. किती दादा आहे? हो.
चार दात आहे का? किंमत काय दादा त्याची? हा नाही का?
कुठची बोल जोडी आहे मित्रा?
हा
कुठची?
म्हटलं का?
आटल्याच आहे काय? मारता बिरता का जोडी?
नाही नाही,
दाताला कसे?
ते शेलांना ती
कामाला चालू सगळ्या?
सगळ्या.
हो का? काय नाव आहे ते?
रेहान.
मोबाईल नंबर टाक.
92 26 92 26 99 30 38.
हां. किंमत काय सांगली जोडीची?
याचे सांगायचे 95 आहे.
95. कमी जास्त होऊन जाईल.
हा उभे.
हाँ हाँ, चल, हाँ हाँ, चले चले, वो है आ गए म्हणते उससे बोला.
फोटोवर कुठून घेऊन? एकच जोडी आहे का मित्रा?
हा, आता एकच बसली होते बैल सर, बाकी विकले होते बैल.
हो का? बाकीचे विकले काय? किती जाते यार भैया?
400 जाते.
4-4 आहे काय? कामाला चालू आहे सर्व?
हा, सगळ्या कामाला.
मारत बिरत काही नाही?
नाही नाही, गरीब घ्या तुमच्या हातामध्ये घ्या.
कुठची जोडी आहे? जोडी कुठची आहे?
हे खरगोनची.
खरं म्हणजे
हा.
खडकोन MP ना?
हा, MP मध्ये.
आता यात्रा सुरू आहे का सध्या? यात्रा चालू आहे?
आता चालू होईल.
चालू आहे ना? काय किंमत सांगलेली?
त्यांचे 1.5.
1.5.
407 500.
फायनल कितीपर्यंत द्यायचे? फायनल कितीपर्यंत द्यायचे?
देऊ 95.
नाव काय तुझं?
फैजान.
मोबाईल नंबर सांग.
7709 218149.
हां. कुठची आहे जोडी?
बोदवड.
बोदवड. किती जाती आहे?
हे पुरले होते.
कुठले का? कामा गिमाला चालू सर्व?
सर्व कामाला सर्व.
मारता वगैरे?
मारता फिरताना ते तो जरा नवीन माणसाला हे करतो.
हो का?
नवीन माणूस त्याला घाबरतो आणि माणसाला तो घाबरतो.
हां.
तुम्हाला सोडलं होतं ना?
हां हां.
सोडलं ते आता.
नाही. काय किंमत सांगलेली?
म्हणजे एक वीस सांगले.
फायनल कितीपर्यंत होईल?
तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा, आम्ही सांगतो लोकांना.
तुम्ही सांगा ना आता.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8
हां.
3 90 10 41 40.
नाव काय तुमचं?
गजानन बडगुजर.
कुठची काका जोडी?
नोनवाडी.
दोनवाडी. किती किती दादा काका?
दाती आले बा.
दाती आलेले का? कामाला चालू आहे सर्व?
हो, गॅरंटी. तुम्ही कुठले काका?
मी मोताडा.
मला 2 दिवस भरल्यावर पैसे देऊ.
काय किंमत सांगलेली? किंमत काय सांगलेली?
95 सांगा.
कमी जास्त होऊन जाते.
वा वा, होऊन जातो.
फायनल काय किंमत समजा?
काय आता?
फायनल कितीपर्यंत द्यायचे?
फायनल 75,000 देता.
75 का? मोबाईल नंबर सांगा.
83 29 46 01 09.
हां. हां. नाव सांगा तुमचं.
बंडू परदेशी, लोणवाडी.
हातीने सोडत तो बा.
ते काढा. गावरान आहे ना?
गावरान गरीब.
कोण्या गावची जोडी आहे हो?
बेटाची दादा.
बेटावरती. कुठं आलेलं?
बंडू पाटील.
कुठं आलेलं आहे?
हे का 1.5 किलोमीटर इथं.
हो काय? दाताला कशी आहे जोडी?
एक नंबर कामाची सलांदात.
दाताला सलान दात आहे का? कामाचे सर्व गॅरंटी?
कामाची सर्व गॅरंटी. माराकना बसल्या पड्या आपला.
काय किंमत सांगलेली?
त्याचे सांगायचे 81, घ्यायचे 71.
हो काय?
71ला देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ते 97 30 58 15 11.
हां. नाव काय तुमचं?
गणेश पाटील.
काय किंमत सांगतो मित्राची?
त्याची
कुठलं? कोकडी. कोणत्या गावचे भाऊ? कोकडी बैल आहे ते, गोरे थोडी आहे ते, बैल बैल. यायचं काढीत ना.
हा आले.
कुठची आहे काका जोडी? अडलीच आहे का जामठीची?
का तुम्हाला बकरी आहे तुम्ही सांगा, तुम्ही घेतली ना
दाताला कशी आहे जोडी?
त्याची पुढले.
बुरलेलं आहे का? कामाची गॅरंटी? मारत बिरत काय नाही? काय किंमत सांगलेली?
यायचे का 71 सांगायचे बा.
हां, आणि फायनल किंमत किती होईल?
60 आहे बा.
60पर्यंत का? नाव सांगा तुमचं, मोबाईल नंबर सांगा.
78 21 86 48 11.
कोणत्या गावचे आहे बैलजोडी भाऊ?
हरण केला.
हरणखेड का? दाताला कसं काय
पाहून घ्या बाजूला.
सांगा तुम्ही. झालेलं आहे का? जुटलेलं आहे का?
नाही हो बा, गोरे जात आहे अजून ते.
हां, हो काय. कामाची गॅरंटी वगैरे?
सगळं सगळी जिम्मेदारी आमच्याकडे, माऱ्या धुळ्याची, बशा उठ्याची, माऱ्याची.
हो काय. ते व्यापारी की शेतकरी?
अरे शेतकरी हो बा.
काय किंमत सांगलेली?
त्याची 90 सांगायची बा.
फायनल कितीपर्यंत होईल?
तुम्ही मागा, घ्यायचे असले तर सांगा विषय तुम्ही.
नाही, आमचं चॅनल आहे हो, त्याच्यावरती टाकायचं. कितीपर्यंत होईल फायनल?
त्याची 80पर्यंत.
80पर्यंत का? नाव सांगा तुमचं,
सिद्धार्थ प्रभाकर सुरडकर.
मोबाईल नंबर सांगा.
76 66 89 74 59.
हां, मागून दाखवा बरोबर. ओढा पुढे.
आणि मोबाईल किती गेला वापस?
का मागून काढ पुढे. झाला का सौदा याचा? किती दिली? 61ला.
तर मग आपण फुकाचे माग आपल्याला काय करणार का पैसे दिले आपण काय काय काढून
गरीब एवढे लहान पोराजवळ देऊन जा.
अरे मग असं काही रे, असा गोड असा गोरा दिला ना फुकट भावात चार दात गेले बी ना. अरे भाऊ कसा भाऊ कसा गोरा दिला?
ते नाही आमच्याकडे नाही एक नंबर असंच आहे का? हा ते टाकून घ्या वरून इतका रुंद आहे, एवढा एवढा रुंद आहे.
फुकट भावात दिला, फुकट भावात एकदम 25 समोरला निम्मन सांग जवळचं मागा असे को. हा दोन आणि तो चार आहे.
पाहिलं का दात? डबल दाखवू भाऊ.
हलवून राहिले चाबी करा बा.
पाहायचं काम नाही. हे पा, हा चार आहे, हा दोन.
कोण जात पाहून गेले?
आणि दोन.
थांब एक मिनिट. खाल्लं मग किती दाताला किती आहे? कितीला विकले
आपले नाही आहे ते.
मग?
यांच्या सावनवाले.
तरी किती गेले ते माहीत नाही ना.
ते 65
65 गेले का? 65,000 रुपये सांगता. चालेल.
नाही घेतला तरी आपल्याला हे नाही, पण लबाड नाही बोलले असं सांग माझ्या हिशोब आहे. असं कोणी सांगेन का? मी काय बोलतोय, नाही घेतला तरी मला गरज नाही, पण जे आहे तेच सांगेन. मी सांगले 20,000 रुपये, तुम्ही मागा, तुम्हाला दिल्या पाहिजे, जो मागणार असेल तो. काय राग येतो तेवढेच नाही मागला तर.
दोन दात आहे ना?
दोन दात नाथ घातली बी ना त्यांनी पाहिले पाहिजे. मी जे आहे ते सांगतोय. मी काय बोलतो, मी नाही घेतला तरी मला काही हे नाही, पण जे आहे ते सांगायचं. किंवा काढले बी असतील चार, सांगता नाही येत. बाकी दोनच होते, 3च वर्षात वासरू आहे ना हो. आपल्याला हे कर माझो 28-30 घेतो.
बैल बाजाराचा काका. का हो काका, बैलजोडी शिंग फोडायचे आणि याचे किती घेता? किती घेता तुम्ही पैसे?
काय करणार काय?
पत्र लावायचा
500 रुपये जोडी आहे.
500 रुपये जोडी का?
दोन बैल.